आधी कसे कसे मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार आधीच मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार हे यापेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिलेच बसलो होते <laughs> अरलोयच खेचा खेशी तुमच्या <laughs> आमचं राहिला <राये> बाजूला अणलं <laughs> अवघड काच काय इकडे अण्णा <laughs> तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करीत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लवत होतो मी काचा काच मी मोजत नसतो आणि मी काही समजित मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती झागीरदाराचा अवलादा सोडेल आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी एक याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत मी काही जण म्हणले कुठं बैठका घेता घेता कसल्या घेताना कोणाला डाग लावता आणि मी काय नाव घ्यावा दस अन्नाच एकटा काफी ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार मी जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर बसरामाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूने ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असेल तर त्यानंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भैया बोलले परत ते विज पंडित बी बोलले आज गैर आजार आहेत का न पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाचं असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभारायचं शिका जोपर्यंत जो ते आपल्या बाजूने बोलतोय तोवर आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडण पक्षाजवळ लागलं ते ढकलो समाजाच्या बाजूला बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बहुते ए ते कागदा फुगदा बाजू ठारे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही लय गेल पांगन बरं का मग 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 काय आपण सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे आवड नाही रे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही का काय का ते नाव हो। बोलणार रे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक आणि माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं लपलं तुमचं ते आता नवीन एस पी आलं ते तर कसा कस लोकाल धरत आहे म्हणून बरं व्हायला लय निभर लागलं दिसत टीला धरून उडीत कसा का जाणताय सगळे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळं मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण इथ विरोधीचे पण इथ राज्य साक्षर हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे हो तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर याद नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच राव कशाला मोर्चा काढायचे मोर्चेच कशाला काढायचे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पण जा सत्ता या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागची काका काय का म्हणतात ती एकच ती धरा हाकी नसली ती धरा काय असऊ दे आम्ही पठ्ठे तुमच्या मागे तुम्हाला धक्का सुद्धा लागून नाही संतोष भयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्याकड बघा इथं तो भाषण ठोकायला आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही त्या लेकरांनी बापाचा छत्र हरवलाय तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवर कुणी हात फिरायचं तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावं लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या सुरू सोडव मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची <laughs> कोणी आपल्यावर हल्ला केला जशाला तसं जात सुट्टी नाही आता जसायला तस आता जसायला तस किती दिवस धरते बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही या आता यांना आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पठ्ठ्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला आहे मग आपला काच का कसं आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्याकड जा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे ये धरा हे सापडण्यात काय मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर संवाद आहे जर नाही धरलं मी कसा कच घोडे घेऊन बरं का, का। तुमच्या पायाला हात लावून सांगतो हो याकराचा तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमचा नेता आमचा दुश्मन ने <laughs> चा चा नेता। नेता करूं, करूं, नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासऱ्या नेते आमच्या आमचं लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचा कुंकू पुसले त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याची पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंडर उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावधरा आरोपी सापडणं लय मोठी गोष्ट नाही अरे आमची तर अशी भजी ती गेली आमची फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला असेल काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे एक साधे एकशे सात चे पोरं सुद्धा एकशे सात मध्ये सहज विषय एकशे चोपनच्या नोटीस वले सुद्धा नेऊन बसवले तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाल न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झाले ते काल धाराशिवमध्ये झाले आंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला पाठबळ आहे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून नेणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे <प्राथा> मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळ आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेल्याला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त तर लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाची ते बिचारे काही काम नाही तेवढं काम तरी होईल एका झटक्यात तुमचं बी आडायचं का कमी होऊन जाईल तुमचा झपका जगडच येऊ तू एव्हर एका तुतारा झाले म्हणतात लोक मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असू दे तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी के ना कसलीच दगीरदाराच्या आवरा आली तरी हे मन जरांगे मॅटर दाबून घेत नसतो पण येऊ दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सरकायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला, मला वाटतं उद्या पोहोच सगळ्याला आठ टाकी देईल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला म्हणा काय राव कपा ना तुमचं तरी काय नीट राव तुम्हाला काय डिझेल कधी आणायचं काय आणायचं कनाकना का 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 जायचं ट्रक नाही कोचा धर गावाळ कोचा द्यायचे टाकू सगळे गप्पा गप्पा जाऊ द्यायचे मध्ये काय तरी नीट तुम्हाला काय राह काय आणायचं डिझेल पैसे लागत देऊ का त्याला एवढा लोड घ्यायचा तुम्हाला साप नका पोचू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं <laughs> ना हे वर टंगडी करून पोसू नका यांना तुम्ही पोचल आम्ही चरबी उतरणार चरबी आपण चरबी ना त्याची उतरीत असतो नाही खतरनाक गावला दे बघी हा उतरणार म्हणजे उतरणार आपण सगळेजण संतोषबाईच्या पाठीशी उभा राहू भायाला भाया शेवटी श्रद्धांजली होणार आहे संभाजी संभाजीराजेंच भाषण झाल्याशिवाय एक